आरक्षण आमच्या हक्काचं. येळकोट, येळकोट.
असा कसा देत नाही? असा कसा देत नाही? अमर रहे, अमर रहे. अमर रहे, अमर रहे. या तिघाडी सरकारचं करायचं काय? या तिघाडी सरकारचं करायचं काय? येळकोट, येळकोट, येळकोट. अमर रहे, अमर रहे. अमर रहे, अमर रहे. धनगर आरक्षण अंमलबजावणी. धनगर आरक्षण अंमलबजावणी. येळकोट, येळकोट. येळकोट, येळकोट. अमर रहे, अमर रहे. अमर रहे. याची अंमलबजावणी. याची अंमलबजावणी. या ठिकाणी सरकारचं करायचं काय? अमर रहे, अमर रहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा. पुण्यश्लोक अमर रहे, अमर रहे. सरकारचं करायचं काय?
आज आमच्या या तरुणाने या महाराष्ट्र सरकारच्या त्यागामुळे आत्महत्या केलेली आहे. या तरुणाला महाराष्ट्र सरकारने आश्वासन दिलं होतं की आम्ही तुम्हाला पहिल्या कॅबिनेटमध्ये या ठिकाणी आरक्षण देऊ म्हणून. यांची पहिली कॅबिनेट गेली, यांची दुसरी कॅबिनेट गेली, दुसरं सरकार आलं तरी सुद्धा त्यांना आरक्षण दिलं नाही. आमचं घटनेमध्ये असताना, आमचं त्या ठिकाणी लिहून ठेवलं असताना दिलं नाही आणि दुसऱ्याचं त्या ठिकाणी आरक्षण नसताना त्यांना आरक्षण देत आहे. या तरुणाला त्याचा फार मोठा राग आला, संताप झाला आणि त्या संतापापोटी त्या तरुणाने त्या ठिकाणी आत्महत्या केलेली आहे. त्यांनी स्वतःच्या मनाला खाऊन घेतलेलं आहे आणि अशा सरकारमुळे आत्महत्या केल्यामुळं या सरकारवरती, या राज्य शासनावरती आत्महत्याच प्रवृत्त केलं म्हणून हा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे, कारण त्यांनी लेखी आश्वासन दिलेलं आहे आणि आमच्या तरुणाचे डोके त्यांनी भडकिले आहे. म्हणून या सरकारला आमचं सांगणं आहे की तुम्ही दिलेलं आश्वासन तुम्ही पाळा. तुम्ही दिलेलं आश्वासन आम्हाला तुम्ही लेखी आश्वासन दिलेलं आहे. आम्हाला तुम्ही नागपूरच्या अधिवेशनामध्ये बोलून घेतलं, तिथं सुद्धा आम्हाला तुम्ही स्वतः मुख्यमंत्री साहेबांनी आश्वासन दिलं, त्या आश्वासनाची एकही तुम्ही पूर्तता केली नाही. म्हणून या सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो. या पोरग जे मेलेलं आहे, या पोरावर हाईट एवढी आहे की ज्या ठिकाणी नियम आहे अशा संघटितच्या वेळेस ज्या वेळेस एखादा मुलगा आत्महत्या करतो त्या ठिकाणी जिल्हा अधिकारी लेवलच्या माणसाने त्या ठिकाणी जाऊन त्या घराचं सांत्वन करायला पाहिजे. परंतु यांच्या घरी साधा तलाठी सुद्धा आला नाही. काय कारण? कारण ते फक्त धनगराचे म्हणून. एवढा यांना धनगराचा तिटकार आहे म्हणून या अशा शासनाला तो तहसीलदार, मुलोड तहसीलदार, हा हरामखोर तहसीलदार त्या ठिकाणी भेट द्यायला आला नाही. भेट द्यायला ज्यावेळेस त्याला फोन केला तर तो हरामखोर म्हणतो मी सर्वेक्षणला आहे. इतके हरामी जर अधिकारी या शासनात असेल तर या शासनाचा सुद्धा आम्ही जाहीर निषेध आणि त्या हरामखोर तहसीलदाराचा सुद्धा आम्ही जाहीर निषेध करतो.
आमच्या धनगर समाजाला 60 ते 70 वर्षापासून स्पष्ट 36 नंबरला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धनगर असा उल्लेख करून आमच्या धनगर समाजाला आरक्षण हे फक्त अंमलबजावणीची गरज आहे, परंतु अंमलबजावणी होत नसल्या कारणाने आमच्या आतापर्यंत आमच्या बऱ्याचशा जवान अशा मुलांनी आत्महत्या केलेल्या आहे. त्यापैकी एक काल राजा पिपरी येथे तालुका जिल्हा संभाजीनगर या मुलाने, वय त्याचं 21 वर्ष आहे आणि त्याने गळफास घेऊन स्वतःची आत्महत्या करून घेतली. कारण त्याने आता बऱ्याचशा वेळेस सरकारने वेळोवेळी आश्वासन दिले, परंतु आपल्या समाजाला न्याय मिळत नसल्यामुळं हा नवीन जो जोश मुलाचा असतो यांना असं वाटतं की आज आमचे शिक्षण होऊन आम्ही जर इतक्या वेळोवेळी ते आंदोलन करतो परंतु सरकार आमची दखल घेत नाही. परंतु आतापर्यंत आमचं असं म्हणणं आहे की किती आमच्या धनगर समाजाचे बळी हा सरकार घेणार आहे आणि जर हा सरकार जर यानंतर आमच्या धनगर समाजाला न्याय देणार नसेल तर धनगर समाज आमचा रस्त्यावर उतरून ही आजची तेलंगी महाराष्ट्रभर घुमणार आहे आणि महाराष्ट्रभर आम्ही धनगर समाज आंदोलन करून आणि सरकारला रंजीस आणणार आहे. आणि जर आमच्या धनगर समाजाला परत जर त्यांनी आता इलेक्शन लोक आरक्षण दिलं नाही तर धनगर समाज या सरकारच्या विरोधात मतदान केल्याशिवाय राहणार नाही, या प्रसंगी बोलतो. आणि यानंतर आम्ही पूर्ण धनगर समाज आता या महाराष्ट्रभर घुमून फिरून आणि या सरकारला रंजीस आणणार आहोत असं या प्रसंगी बोलतो आणि या सर्व सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि थांबतो.
असा कसा देत नाही? असा कसा देत अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. या तिघाडी सरकारचं करायचं काय? या तिघाडी सरकारचं करायचं काय?